नमस्कार मैत्रिणींनो, तुमचेही बाळ 1 ते 3 वर्ष वयोगटातील आहे का व अजूनही ते पातळ अन्नपदार्थ जसे की पेज, मिक्सरमधून काढलेले पदार्थ खात आहे का? खरे तर ही गोष्ट पालकांसाठी खूप जास्त काळजीची आहे, कारण मुलांना पहिला दात आल्यापासून आणि 6 महिन्याचे झाल्यापासून बसायला लागल्यापासून आपण सांगतो की मुलांना सॉलिड स्टार्ट करा. वरील सगळे पॉईंट्स आपल्या मुलांमध्ये दिसले तर आपण आपल्या बाळाला छान अन्न द्यायला सुरुवात करायला हवी. जर आपले बाळ 1 ते 3 या वयोगटात असेल तर पातळ, मिक्सरला काढलेले, कुस्करलेले पूर्णपणे बंद करायला हवे. तुमच्या 2 ते 3 वयोगटातील मुलांना चांगले दात आलेलेच असतात, तर त्यांना घरचे अन्न म्हणजे घरचे जे खातात फॅमिली पॉटमधूनच मुलांना अन्न देणे अपेक्षित आहे. अनेक पालकांची याबाबत तक्रार असते की आपले बाळ पातळच अन्न खात आहे, पण हे लक्षात असू द्या की तुम्ही बाळाला पातळ अन्न देत आहे म्हणून ते खात आहे. तुम्ही नाही दिले तर नक्कीच नाही खाणार. मग आपल्या बाळाला पातळ व मिक्सरमधून दिलेले पदार्थ एकदमच बंद करायचे का? तर अजिबात नाही. मिक्सरला काढण्याऐवजी, कुस्करण्याच्या ऐवजी मऊ अन्न द्या, जसे की मऊ वरण किंवा तुपात भिजवून दिलेली चपाती किंवा भाकरी, वरण किंवा रस्सा भात त्यात हळूहळू भाजीबरोबर खाण्याची सवय लावा. त्यांच्यासमोर बसून आपणही तेच पदार्थ खा, त्यांना त्यांच्या हाताने खायला द्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना त्यांच्या स्वतःच्या हाताने अन्नपदार्थ खाऊ द्या. आणि हेही लक्षात ठेवा की प्रत्येक नवीन गोष्ट मुलांना सवय लागण्यासाठी खूप पेशन्स आणि वाट पाहावी लागते. भूक लागली की मुलांना जेवायला द्या, ते अन्न ते बरोबर खातील आणि अन्न द्यायलाही आपल्याला सोपे वाटेल. आपल्या मुलांचे रुटीन सेट करा, म्हणजे ज्यामुळे मुलांना खायचे कधी, झोपायचे कधी व खेळायचे कधी याची सवय लागते. आणि हे सगळं करूनही आपले बाळ कुस्करलेलेच अन्न किंवा मिक्सरमधून काढलेलेच अन्नपदार्थ मागत असेल तर त्यांना सांगायचं की आईबाबा कसे खातात, छान खातात, तू पण हे खाऊन बघ. लहान मुले मोठ्या व्यक्तींचे अनुकरण करतात, त्यामुळे मोठ्यांना पाहून आपली मुले नक्कीच खातील. एकदा की आपल्या लहान मुलांना चव आणि अन्नाबद्दलची आवड निर्माण झाली की स्वतः मुले सगळे अन्नपदार्थ आवडीने खातील. आपले बाळ 6 महिन्याचे झाले की सॉलिड स्टार्ट करताना कोणत्या चुका करू नये व मुलांना स्क्रीन न दाखवता कसे खाऊ घालायचे याबद्दलच अधिक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. तुम्हाला ही माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.